हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनी आपल्या ह्या व्लॉगमध्ये तुमचा स्वागत असा. आता तुम्ही म्हणशा की बाबा ह्यो खैसून उजाडलो, म्हणजे अमावास्ये पौर्णिमेक व्हिडिओ टाकतलो आणि कौतुक दाखवतलो, तर असा नाही, पण असा हा. <laughs> कारण मी कधीतरीच व्लॉगिंग वगैरे करतोय आणि म्हटलं आज व्लॉग करूया. विशेष कारण असा की आमची आता भात कापणीक सुरुवात झाली हा. तर म्हटलं तुमका Bhat kapani दाखवूया आपली. तर शेत बघा, शेत आधी बघा, दिसता? हळूहळू हळू सगळा शेत जा हा, म्हणजे हय रान आहे, ह्या जा दिसता तर रान हा. आता हळूहळू सगळा शेत सोनेरी होणार. तर अजून बहुतेक लोकांनी सुरुवात केल्यानी नाया, आम्हीच हाव पहिले सुरुवात करणार आहे. तर चला, बाबा गेलेत पुढे. आम्ही कोयतीन आता कापत नाही, मशीननेच कापताव भात. तर थोडं आधुनिक पद्धतीचो वापर करून Bhat kapani आमच्याकडे केली जाता. तुमका दाखवतोय मी. हां, कमेंटमध्ये असा काही टाईप वगैरे करू नका की तू फक्त काय व्हिडिओ करूक इला काय, कामा पण कर. तर मी कामा करतोय, पण व्हिडिओमध्ये दाखवूक कोणीतरी शूटिंग करूक हवी ना, त्यामुळे मी शूटिंग करतोय. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे कसा की माझे जे नवीन नवीन व्हिडिओज असतील, जे मी अमावास्ये पौर्णिमेक टाकत असतोय, ते तुमका अमावास्ये पौर्णिमेक बघूक भेटतील. ठीक आहे. आपल्या ह्यो प्रशांत महासागर जो हा, तो आपल्याक पार करून जावचो हा. मधीच खैसून वयाळा बियाळा पाया बुतुरीला की झाला कल्याण माझा. झाळकट पण इकडे लय वाढले बघा. ह्या आमच्या गावचो व्हाळ, ज्या व्हाळात बिनकाट्याचे मासे सुद्धा पेवतात. आता समजून जावा खैचे ते. <laughs> आता जर ह्या रानात ना जाता जाता मधीच खरंच एखादो असो अजगर फजगर माझ्या पायाबुडी इलो तर. लोकांची भाता बघा मस्तपैकी. ह्या बाजूचा जवळपास तयार हा. अकडचा झोपला ह्या बघा. अकडे वाटतं झोप इली म्हणून झोपला भात. ह्या बाजूचा हा बरोबर. आता हे अकडे यांका कापताना जरा नाकी नवच हा. हे झोपलेल्या भाताची जे कोण हत. अकडे ह्यासाठी भात झाला नाही, कारण हय पाण्याची पातळी जरा जास्त असता, त्यामुळे हय भात झाला नाही. हय मस्त झाला. हे एवढे प्रशांत महासागर अकडे का हत? <laughs> तर आपण ना तकडच्या टोकावरसून इलाव अकडच्या टोकावरती. नमस्कार बोला, नमस्कार. बरे आहात ना तुम्ही?
नमस्कार. हा, बरे आहेत, बरे.
बरे आहात ना? हा, आता मी हो व्हिडिओ बनवतोय, सगळे लोक बघणार व्हिडिओ.
भात कापू सुरुवात केला.
काय म्हणतात?
भात कापू.
हा, बाबा गेले तिकडे पुढे मशीन घेऊन.
कारण तर ह्या झालेला तुमचा.
होय होय, ता बासमती होता. होय होय.
बासमती, बासमती. कधीपासून झाला चतुर्थी?
हा,
ता पहिला कापून घ्या.
होय होय. त्या काकांका बाय बाय करून आपण इलाव नदीच्या बांधार. आता आमची नदी पहा तुम्ही, दिसते आमची नदी बघा. तृप्त व्हा, हे सौंदर्य जे आहे ते बघून तृप्त व्हा. त्या बाजूला माड आहेत, सॉरी त्या बाजूला नदी आहे आणि ह्या बाजूला आहेत माड. बघा बघा माड बघा. आमचे जेव्हा मुंबईवाले येतात ना तेव्हा आम्ही त्यांना इथेच घेऊन येतो बसायला, म्हणजे बसायला म्हणजे <laughs> निसर्गाचा आस्वाद घ्यायला आम्ही त्यांना इथेच घेऊन येतो. अशी काहीशी बांधाच्या बाजून वाट, या बाजूक लोकांनी माड वगैरे लावले नाही आणि कडसून एवढीशी वाट हा. आणि हय ह्या नदीचा पाणी पोय तिला आणि त्या बाजूक नदी आहे. नाही तर मनीषा एवढूसा कसला डुबुकला तुमचा नदीचा कौतुक हो. तर ह्या ही नदी नाही हा, तकडे पुढे नदी आहे. ते आता झाडकटा वगैरे सगळी वाढली आहेत म्हणून दिसत नाही, पण मरणाची खोला गेलास तर डुबशा. तर आता आपण इलेले असाव आपल्या कोपऱ्यात, बघू शकतास. बाबा गायब हे आता हय होते. तकडे पण कोणतरी भात करतात. ओ my God, माका वाटला आम्ही सुरुवात केला. तर बाबांनी असा काहीसा भात कापून ठेवल्यानी. आता म्हणजे ह्या कसला भात हा, तर ह्या बासमती हा तुम्ही ह्या दाण्यावरसून ओळखलाच असतलास. बघा बासमती हा, आणि सुगंध पण एकदम सुंदर येता. ह्या पूर्ण कोपऱ्याच्या त्या लाईनपर्यंत तिथपर्यंत आम्ही बासमती लावला. ओके, आणि बाबांनी असा काहीसा लाईनीत कापून ठेवल्यानी या त्या मशीनीन. मशीन पण दाखवते तुमका. जी आपण रान कापण्याक मशीन वापरताव ना, रान वगैरे कापण्यासाठी, त्या मशीनीन बाबांनी भात कापल्यानी. ही बघा, आधी असा बाजूसून कापून घेतल्यानी, कारण ह्या मेरेच्या ह्या बाजूचा आपला होता, तर मेरा आधी त्यांनी साफ करून घेतल्यानी पूर्ण. आणि आता आपल्या ह्या पूर्ण तिथपर्यंत कापूचा. तर बाबा गायब खय झाले समजतच नाहीत. आता मगाशी मका थंयसून तक्कडसून बांधावरसून दिसले थंयसून, तर गायब खय झाले, किती घरात गेले. आपला अकडे भात हा आणि बाबा हकडे लपान रावले आहेत. ह्या घ्या हे आपले बाबा, बाबा हाय करा. आपल्याकडे ना गावात ना मंडळी माड जास्त प्रमाणात असत. हे बघा माड वगैरे बघा, माड. आणि ह्या साईडीक पूर्ण भात हा. आपल्या गावात जेवढी लोकं राहतात त्या सगळ्यांचा ह्या भात. आणि ह्या भाताच्या पूर्ण अपोजिट साईड का नदी हा, नदी दिसता ती, ती पूर्ण तशी नदी हा. पण आता ह्या जा झाळकटा जी वाढली आहेत नाही त्यामुळे ता दिसत नाही.
त्याच्यात डुकरा पण असते, डुकरा पण असते म्हणा.
हा, तर बाबा असं म्हणतात की ही जी ह्याचा रान वगैरे वाढला ना तर ह्याच्यामध्ये डुक्कर वगैरे हे सुद्धा प्रकार जास्त असतात. बाबा आपण आता भात कापणीक सुरुवात करता, आज आपलो पहिलोच दिवस हा, प्रेक्षकांका काय ते सांगा.
काय सांगू, मरणाचं होतं, खांदो दुखता आणि त्याच्यातच मशीन चालूची आहे आणि पोटात दुखता आडव्या रावान. सुरुवातच आहे पहिल्या दिवसाची. ते कसा करायचा तर आता माझ्यावरती आहे. बघू थोडा वेळ कापूया आणि जाऊया जेव, भूक लागली आहे मरणाची.
मी तुमका मदत करू गेलोय ना,
लस पुरती चल.
माझ्या वेळेला किंमतच नाही आहे, म्हणजे मलाच किंमत नाही आहे, तरी पण आपण एक मुलगा असण्याच्या नात्याने आपलं कर्तव्य पार पाडायचं. कितीही प्रकारचे टोमणे ऐकायला भेटले तरीही आपण काम करायचं, कारण काम नाही केलं तर घराच्या बाहेर काढते या, कारण चिखला. आता माझा आवाज येत की नाही माहित नाही तुमका, तर बाबा मशीन कशी चालवतात ती बघा. आणि इथून सुरुवात केल्याने होती ती एका लाईनीत लाईनीत बाबा तिथपर्यंत गेले. असा करत करत बाबांनी 1 2 3 4 5 6 7 7 काय म्हणू शकतो आपण, 7 वेळा असा केल्याने काय ता. <laughs> आता असा करत करत तिथपर्यंत पुढे जायचा, ज्या म्हणजे ह्या भात जेवढा पिकलेला दिसता ना त्या बघा तिथपर्यंत, माझं जिथे बॉट आहे तिथपर्यंत जायचा हा करीत करीत. मी त्यांना सांगतोय माका द्यावा करूक, पण ते ऐकत नाही, कारण त्यांना माहिती आहे माका काही जमणार नाही. आता तुम्ही म्हणशा ह्या असा का टाकलेला, तर आता ह्याचे कवळे करून आपण या भात मशनीक लावणार. आता मी थोडासा काम करतोय, नाही तर बाबा म्हणती व्हिडिओ करू का चिलस काय फक्त, जा मागाशी बोलले टोमनो मारले नाही, तर आता नावापुरती का होईना, दाखवण्यापुरती का होईना, मी थोडासा तरी काम करतोय.
तर आपला आता कसं दिसतंय मंडळी, तर आपला आता भात ह्या कोपऱ्यातला पूर्ण कापून झाला. तर थोडासा राहुला, तर बाबा करून घेतात. माका त्यांनी सांगितल्याने इकडे जर सामान आणा ठेवलेला, तर असा पूर्ण फिरून ते माड दिसतं, ज्या माडांका तकडे ह्याच नया सावळेच नाही ते माड थंय जावचा. बाबा तिकडसून येतले तसे येतले आणि मी इथून जातले. माका माहिती तुमका काय समजलं नसतलं, पण तरी पण होय म्हणा. मित्रांनो, ह्या कोपऱ्यामध्ये आपण सकाळी जा भात कापला होता मशनीन, ता आपण सगळा आणून आता हय लावता. त्यासाठी आपण या आधुनिक साधनाचा वापर करतो आहोत आणि इथे आपण हे जे भात आहे ते एकत्र करतो आहोत. चला मशीन लावा आता, लोकांका दाखवूचा हा कसा करता आम्ही ता. आधी अशी मशीन फिरवली जाते, त्याच्यानंतर इथे पायाने, जसं शिलाई मशीनला आपण पायाने प्रेस करतो तसं आपल्याला इथे प्रेस करायचं आहे आणि थोडं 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 घेऊन इथे आपल्याला भात लावायचं आहे. मग त्याचे जे केसरं जी असतात, तांदूळ जो असतो तो इथे गोटा, तांदळाचा जो गोटा असतो तो इथे पडतो आणि तो इथे आपण यासाठी एवढं मोठं केलंय कारण गोटे जे असतात ते बाहेर जातात. <laughs> जेव्हा त्या कवळींमधून भात काढलं जातं त्याच्यानंतर हा जो सरला असतो त्याला आपण इकडे सुकत घालतो. हे सुकत घालतो इकडे आपण. ते सुकत यासाठी घालतो कारण याचा आपण अजूनही वापर करतो. याचा वापर गाई गुरांना खाद्यासाठी केला जातो. माझी प्रमाणापेक्षा जास्त प्रकांड पंडित गुणवत्ता असलेली मराठी भाषा हिचा जो मी आज वापर केलेला आहे माझ्या व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी एक लाईक व्हिडिओला नक्की करा.
काय करू
हाय करा, हाय करा. आपल्या गावातील अजून एक ग्रामस्थ आलेले आहेत व्हिडिओमध्ये, हाय करण्यासाठी करा. हाय करा, तंबाखू नंतर मळा.
तू काहीतरी पाठवून देशील आमचं.
फेमस तुम्ही आता फेमस. तेवढा इथपर्यंत आपण कव्हर केला, आता तेवढा राहिला तर आपण भात लावून हय ह्या मशीन का घेणार असाव. आणि ऊन बघू शकतास तुम्ही, तुमच्याकडे पाऊस पडत असात मरणाचो, आमच्याकडे हिंबार पडता मरणाचा. आज पहिलोच दिवस आणि मी करापलंय.
खाली
अजून एक ग्रामस्थ आपल्या भेटीला आलेले आहेत. या, तुम्ही आलात, आमचं परम सौभाग्य. यावा आता, हाय करा.
हे आता आमची मुलं बघतील ना मग.
हो, तुमची मुलं बघतील आता.
आमचा नातू बघता तो.
ह्यांचा नातू आणि मुलगा व्हिडिओ बघतो आमचे. बोला काहीतरी. तुमची तू ओळख करून द्या, ओळख करून द्या.
काय बोलणार तुझ्या? ओळख कसली करणार?
तुमचं नाव काय?
हा, नाव काय नाही काय. अरे मरता आम्ही, हे बघ पाय दुखतात ते बघ आधी.
हा, शेतकरी म्हटल्यावरती या सर्व गोष्टी.
नाही, पाय दुखतात ते बघ.
तुमचं नाव सांगा, लोकांना समजून दे तुम्ही किती कष्टावाले शेतकरी आहात ते. तर अशी शेतामध्ये मजा मस्ती करत सगळेजण काम करत असतात.
यावर भात करणार ना तेव्हा तुका बोलावणार. मे शिवाय ह्यो भात खाऊक नको.
नाही नाही, तू कधी करशील तेव्हा बघ जेव जेव.
हेंका आधी जोक बोलवा, हेंका आधी जोक बोलवा हेंका. तर मंडळी, असो होतो आपलो आजचो ह्यो व्लॉग. म्हाका असं वाटतं व्हिडिओ तुमका आवडलो असत, कारण जेवढा काय दिवसभरात मी केलंय तर दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब, कमेंट सगळा करून टाका आणि पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून. ओके, काळजी घ्यावा आणि नेहमी खुश राहा. ओके, आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि हसत राहा. अरे हसाचा नुसता काय.